आगरी कोळी समाजातील गायकांचे आई एकविरा व जीवदानी देवी हे मुख्य व्यासपीठ आहे. तेथून आगरी कोळी बांधवांनी प्रसादाबरोबरच आम्हा गायकांची कॅसेट, सीडी प्रसादाबरोबर घेऊन कलाकारांना प्रतिष्ठा मिळवून दिली, असे भावपूर्ण उद्गार प्रसिद्ध गायक जगदीश पाटील यांनी आज येथे व्यक्त केले. आगरी कोळी गीतातील भावसौंदर्य या विषयावरील चर्चेत गायक जगदीश पाटील बोलत होते. यावेळी प्रसिद्ध गायक दादूस उर्फ संतोष चौधरी, गायक योगेश आग्रावकर, रॉक सिंगर सपना पाटील, बदामचा बादशहा सुजित पाटील यांनीही आपले मत व्यक्त केले. प्रतीक कोळी यांनी सर्व गायकांबरोबर संवाद साधला. आगरी कोळी समाजाने आम्हा कलाकारांवर भरपूर प्रेम केले आहे. आमच्या गीतांना दाद दिल्यामुळे आम्हाला नावलौकिक मिळाला. एका गरीब घरातील मुलगा सूटबुटातून आगरी समाजाच्या व्यासपीठावर आला. ही ओळख आम्हाला समाजाने मिळवून दिली, अशा शब्दात जगदीश पाटील यांनी कृतज्ञता व्यक्त केली. आगरी समाजातील प्रसिद्ध कवी गीतकार स्वर्गीय अनंत पाटील यांनी प्रसिद्ध ऐक सत्यनारायणची कथा गीतासह अनेक भावगीते लिहिली होती. या गीतांसह त्यांची अनेक गीते लोकप्रिय झाली. त्यांनी निधनापूर्वी लिहिलेल्या ऐक सत्यनारायणची कथा दोन गीत लवकरच प्रसिद्ध केले जाईल, असे श्री पाटील यांनी सांगितले. आगरी समाजाच्या प्रेमामुळे आमचा नावलौकिक झाली. आगरी कोळी समाजातील हळदी लग्नाचा गायक आज चॅनलपर्यंत पोहोचला, याचा आनंद वाटतो. याबद्दल गायक दादूस यांनी समाधान व्यक्त केले. जुन्या काळातील दिग्गज दामोदर विटाळकर, विठ्ठल उमप यांच्या गीतांनी देशाला भुरळ पाडली. पंजाबी कलाकार आपल्या मातीतील गीतांना नव्या दमाने सादर करीत आहेत. याच धर्तीवर आपल्या आगरी कोळी समाजातही जादू आहे, ती नव्या पिढीला भावेल या पद्धतीने सादर करीत आहे, असे मत सुजित पाटील यांनी व्यक्त केले. आई तुझे देऊळ या गीताच्या शूटिंगच्या वेळी कार्ला येथे स्थानिकांनी तक्रार केल्यानंतर शूटिंग झाले नाही. त्यानंतर पोलीस ठाण्यात रात्रभर बसून ठेवल्यानंतर पोलिसांकडून भाड्यासाठी शंभर रुपये घेतल्याचा किस्सा योगेश आग्रावकर यांनी मांडला. तसेच कार्ला येथे शूटिंगसाठी त्रास देऊ नये असे आवाहन केले. गायक आई वडिलांचा वारसा चालवीत असून आगरी महिलांना आवडणाऱ्या गंठनवरून एक गाणे तयार केले होते. त्यानंतर समाजातील या पाच गायकांमध्ये आज मोठे संगीतकार होण्याची ताकद आहे. या गायकांना समाजाने साथ द्यावी, असे आवाहन आगरी युथ फोरम व महोत्सवाचे अध्यक्ष गुलाब वझे यांनी केले. शरद पाटील यांनी खुमासदार शैलीत सूत्रसंचालन केले.